नारिशक्ती मंच पेण तर्फे अक्षता म्हात्रेला न्याय मिळवण्यासाठी निवेदन. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 21 जुलै रोजी पेणमध्ये अक्षता म्हात्रे हिला न्याय मिळवण्यासाठी सर्वपक्षीय विविध संघटना, नारिशक्ती मंच पेण यांच्याकडून पेण पोलीस स्टेशन यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना व गृहमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. एका महिलेचा तिघांनी मिळून बलात्कार केला व त्या महिलेला ठार मारून टाकले. अशा नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून पेणमध्ये मोर्चा काढण्यात आला.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
बलात्कारांना फाशी द्या.
अक्षताईला न्याय.
छत्रपती शासन, छत्रपती शासन, छत्रपती शासन.
एकच शासन, एकच शासन,
अरे न्याय द्या, न्याय द्या, अक्षताईला न्याय द्या.
बलात्कारांना फाशी
झाली पाहिजे.
अक्षता म्हात्रेचा छळ करणाऱ्या शासकांना शिक्षा अक्षता म्हात्रेचा छळ करणाऱ्या शासनच्या मंडळींना शिक्षा अक्षता म्हात्रेवर बलात्कार करून तिची हत्या करणाऱ्या हत्येकऱ्यांना फाशी अक्षता म्हात्रेचा खटला जलदगती न्यायालयात अक्षता म्हात्रेच्या हत्येकऱ्यांना जामीन मिळालाच नाही पाहिजे.
झाली पाहिजे. झाली पाहिजे. झाली पाहिजे. झालाच पाहिजे. नाही पाहिजे.
एकच शासन,
छत्रपती शासन.
फाशी द्या, फाशी द्या,
बलात्कारांना फाशी द्या.
एकच शासन, एकच शासन, बलात्कार मुक्त भारत, बलात्कार मुक्त भारत,
छत्रपती शासन. छत्रपती शासन. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
बलात्कारांना फाशी बलात्कारांना.
झाली पाहिजे.
त्या पीडितेने काय सहन केलं असेल त्यापेक्षा आपण एक दिवस पावसात भिजलो तर ती काय फार मोठी गोष्ट आपल्यासाठी नाहीये. हा संघर्ष साहेब, आज इथे संख्या खरंच कमी आहे, नाहीतर पेणकरांचा जो आवाज आहे ना, पोलीस यंत्रणेला माहिती असेल, जेव्हा वडगाव येथील लहान मुलीवरती अत्याचार आणि तिचा खून झाला होता त्या दिवशी काय परिस्थिती होती. पण आज पाऊस आहे आणि आम्ही सुद्धा काही गोष्टी आमच्याकडून ज्या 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 पद्धतीने आम्ही करायला पाहिजे होतं लोकांना आवाहन, ते न करण्याचं कारण हे सुद्धा आहे की ऑलरेडी त्या आरोपींना अटक झालेली, पण तरी सुद्धा काय विषय जे आहेत, मनात शंका ज्या आहेत लोकांच्या की त्या आरोपींना कोणत्याही कारणाने जामीन नाही मिळाला पाहिजे. बरोबर आहे? कारण पेणमध्ये जी घटना घडली, जो आदिवासी बालिकेवर बलात्कार आणि तिची हत्या झाली, तो आरोपी पॅरोलवर सुटला होता. हा पेणकरांचा अनुभव आहे, बरोबर आहे की नाही? कोणत्याही परिस्थितीत त्या हत्येकऱ्यांना पॅरोल जामीन नाही मिळाला पाहिजे.
जेणेकरून पुन्हा समाजात येऊन, कारण एकदा महिलांची जर हरवल्याची तक्रार असेल तर त्यामध्ये तत्काळ ती दाखल होऊन तपास सुरू झाला पाहिजे, जेणेकरून अशा घटना आपल्याला टाळता येतील. बरोबर आहे? तर ही तरतुदीची मागणी पण आम्ही केलेली आहे. शिवाय हा जो खटला आहे हा जलदगती न्यायालयात चालवून तत्काळ त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण हे खटले जर साध्या न्यायालयामध्ये गेले तर वर्षानुवर्ष चालत असतात आणि मग गुन्हेगारांना ज्या सवलती असतात जामिनाच्या वगैरे त्याचाही त्यांना फायदा मिळतो आणि त्याची तीव्रता जी आहे ती कमी होते. समाजाचा आक्रोश पाहता हा निर्णय आपण घेतला पाहिजे की हा खटला
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
जलदगती न्यायालयात चालवला पाहिजे. बरोबर आहे की नाही? तर ह्या आमच्या मागण्या आहेत ज्या आम्ही निवेदनामध्ये नमूद केल्या. तर आपल्याला निवेदन आहे की हे निवेदन आम्ही गृहमंत्र्यांना आपल्याद्वारे देणार आहोत, ते आपण पोहोच करावं. आणि इतकंच नाही तर न्यायालयामध्ये सुद्धा आमचं हे निवेदन सादर केलं पाहिजे, जेणेकरून नागरिकांच्या काय भावना आहेत हे न्यायालयाला सुद्धा लक्षात घेता येईल त्या केसकडे बघताना. हे बरोबर आहे? बरोबर. तर हे निवेदन देण्यासाठी या सगळ्यांनी ठराविक लोकांनी.
त्याच्यावर जो काय अन्याय झालेला, अत्याचार झालेला आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्यावर जे काही संकट येतं त्यावेळेला आपण मंदिरात पोचतो, जेणेकरून माझ्यावर जे काही संकट आलेलं आहे, माझ्यावर जी काय आता अडचण आलेली आहे त्याच्यातनं माझी सुटका कर, अशा ठिकाणी जे काय लोक असतात त्याचं व्हेरिफिकेशन करायला पाहिजे पोलीस खात्यामार्फत. खरं म्हणजे गृहमंत्र्यांनी तसं सक्त आदेश संबंधित पोलीस खात्याला द्यायला पाहिजे आणि त्याचं व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय संबंधित लोकांना त्या ठिकाणी ठेवता कामा नये. अशीच घटना जसं आता या ही विधवा म्हणजे संबंधित ही स्त्री विवाहित होती, पालीला देखील अशीच कुवारी मुलीवर संबंधित बाहेरच्याच लोकांनी अत्याचार केला, तिला मारलं आणि त्यावेळेला अखंड सुधागड तालुक्याची लोक जी पोलिसांना पण आवाक्यात आणता येत नव्हती, अशा ठिकाणी आम्हाला नाईलाजाने संबंधित राजकीय सर्व लोकांना त्या ठिकाणी जावं लागलं आणि त्या ठिकाणी आम्ही फाशीची मागणी केली आणि संबंधिताला फाशी झाली. आता इथे ताईंची मागणी आहे की संबंधित लोकांना पॅरोल, जामीन कुठलीही दया न दाखवताना डायरेक्ट फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, तरच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण अखंड महाराष्ट्रातल्या हिंदुस्थानच्या लोकांना स्मरणात राहील, अशी या ठिकाणी गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे. केंद्रातल्या पण गृहमंत्र्यांना आणि महाराष्ट्रातल्या गृहमंत्र्यांना विनंती आहे की फास्ट ट्रॅकवर म्हणजे जलद गतीने न्यायालयामध्ये याचा निर्णय व्हायला पाहिजे आणि संबंधित तरुणांना दहशत राहिली पाहिजे, पुरुष जातीला दहशत राहिली पाहिजे, अशी माझी या ठिकाणी मागणी आहे.
न्याय.
अक्षताईला न्याय, बलात्कारांना फाशी, बलात्कारांना फाशी.
एकच शासन, एकच शासन.
छत्रपती शासन.
सांगा ताई.
आज 21 जुलै 2024 रोजी आम्ही पेण पोलीस स्टेशनला इथे एका घटनेच्या निषेधार्थ मोर्चाद्वारा आलेले आहोत. अक्षता म्हात्रे हिचा जो बलात्कार होऊन निर्घृण खून झाला, त्या घटनेचा आम्ही इथे निषेध व्यक्त केला आहे आणि गृहमंत्र्यांना निवेदन दिलं आहे पेण पोलीस स्टेशनद्वारा की तिच्या बलात्कारांना, हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा. त्याचबरोबर तिचा हुंड्यासाठी जो छळ केला गेला सासरच्यांकडून, त्या सासरच्या मंडळींनाही हुंडाबळी म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना शिक्षा व्हावी. त्याचबरोबर महिला हरवल्याची तक्रार 24 तासानंतर नोंदवली जाते, तर ती कायद्यामध्ये तरतूद करून महिला हरवल्याची तक्रार ही 24 तास वाट न पाहता तत्काळ नोंद व्हावी व त्याचा तपास सुरू व्हावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडणार नाहीत, अशी आमची मागणी आहे. आजचा हा मोर्चा नारी शक्ती मंचाच्या माध्यमातून सह्याद्री प्रतिष्ठान असेल, त्याच्याबरोबर शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल, मराठा समाज असेल, गुरव समाज असेल, यांनी सुद्धा निवेदन दिलेलं आहे. तर या सगळ्या मंडळींच्या उपस्थितीत आणि पाठिंब्याने हा मोर्चा इथे पार पडला आहे आणि आमच्या मागण्यांचं निवेदन आम्ही पेण पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांना दिलेलं आहे आणि ते माननीय गृहमंत्र्यांना पाठवणार आहेत आणि आमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवतील असं आश्वासन त्यांनी दिलं.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.